सरांगे यांची जी भूमिका आहे सरसकट कुठं द्या जा, इथं तर झालीच आहे पण मला दुसरं दुस प्रश्न उपस्थित होतो की आई तें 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 नाते सोरे हे, सरकार करते आणि त्यांचे नाते बोलते जे सोहरे सुतूक म्हणतात त्यांना द्यावी अशी भूमिका आहे सरकारकडे मंडळ वारंवार विनंती करते काय तोडगा का निघेल आणि तुमची भूमिका आता काय आहे संदर्भात तर मला असं वाटतं की माझी भूमिका अशी आहे की जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे आणि जे सोयरे आहेत म्हणजे व्याही आहेत समजा पत्नीच्या आईवडील आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आई वडिलांची जी दुसरं मुला मुलं आहेत मुली आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांनासुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे होईल ती साखळी तर सगळ्यांनाच सा आरक्षण द्यायला पाहिजे चिमुना त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे हो असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांनासुद्धा द्यायला पाहिजे आणि कारण असं आहे की आपण जे आहे की जराचं ऐकायला पाहिजे आपण नाही तर त्या मोर्चा घेऊन येतील नाही तर आणखीन काहीतरी करतील त्यापेक्षा जे आहे ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायायची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे मला तर आणखीन एक दुसरी कल्पना आहे की आता हे सारखं सारखे मंत्री वगैरे तिकडे जातात फार अडचणीचं होतं ते काम त्यामुळे दोन चार बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजेत चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे जी आरवर वर करायची आणि चीफ सेक्रेटरीने त्याबद्दल देऊन टाकायची ताबडतोब जी आर इशू करायचा ताबडतोब त्याच्यामुळे काय अडचण काहीच येणार नाही बरं आरक्षणाच्या बाबतीत नाही पुढे ते हेही सांगतील शेतकऱ्यांच्या बाबतीत हे करा शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे करा विकासाच्या बाबतीतमध्ये हे करा आपल्याला त्यांचं ऐकायला पाहिजे त्यामुळे जर तिथेच जर या शा मंत्र्यांची काही राहण्याची सोय झाली तर येण्याचा त्रास वाचेल आणि जर चीफ सेक्रेटरी जर ऑफिस तिथं आपण जर सुरू केलं तर ताबडतोब चीफ सेक्रेटरीसुद्धा त्याला न्याय देऊ शकते

अभिनव कल्पना येतात त्यांच्या मनामध्ये आणि परत सगळे मंत्री तिकडे जाणार त्यावेळी तिथेच तर मंत्र्यांचीच राहण्याची सोय करून टाकली आपण आणि तिथेच सेक्रेटरीची सुद्धा राहण्याची सोय केली तर जी आता ताबडतोब निघत जाते एक नवीन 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 कल्पना ज्या आहेत रोज ज्या जन्माला येतात त्यांच्याकडून ज्या आहेत त्याचा आपण आदर राखला पाहिजे मनोज रंगीनं कधी कल्पना मांडायची आणि सरकारकडून ती ऐकली जाते अशा पद्धतीचं वारंवार पाहायला मिळते सुरुवातीला ते म्हणले की मराठवाड्यातल्या लोकांना द्या त्यानंतर म्हणले की पूर्ण मराठा समाजाला द्या त्यानंतर म्हणले की ओबीसीतून आरक्षण द्या त्यानंतर पुढे जाऊन ते परत पुरुंत म्हणले की मुलं आणि मुली यांना द्या आणि आता म्हणतायत की आत्या मामा मामी या सर्वांना द्या सरकारमधून त्यांना पाठिंबा आहे का की जेणेकरून ते मागण्या आहेत सरकार मान्य करत मला काय माहीत नाही सरकार जे आहे त्याने वाटाघाटीचा काय घोळ घालवू नये माझं स्वतःचं म्हणणं आहे की ते जे म्हणतायत त्यांनी आव सांगितलं निजामशाहीचं आपण मान्य केलं त्यांनी सांगितलं ते मराठवाड्यातलं तेही झालं मग म्हणाले महाराष्ट्रातलं तेही झालं मग म्हणाले ओबीसीतलंच तेही झालं आता ते म्हणतात आईकडच्या लोकांना तेही मान्य करा आईचे जे आई वडील आहेत त्यांचे मान्य करा आईचे जे भाऊ बहीण आहेत त्यांना मान्य करा त्या भावा बहिणीचे दुसरे जे काही सासू सासर असतील भेवणे असतील ह्या सगळ्यांना मान्य करायला पाहिजे आपण असं माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये का मी तर सपोर्ट करतो आहे काय आणि सरकारने उगीच जे आहे कारण नाहीतर ते काहीतरी मोर्चा वगैरे घेऊन येतील काय आणि त्यांनी सांगितलं की सरकारला फार भारी पडेल त्यामुळे सरकारने जे घाबरून ही सगळी कामं ताबडतोब करायला पाहिजेत असं मला वाटतं सरकारला कुठेतरी वेटीच धरलंय नाही कारण जे मागणी करतायत त्याला सरकार होकार देत नाही त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत नियमाला धरून आहेत सरकारला भेटी झाल्याचं जा काय सरकारच जे आहे थोडंसं जे आहे नाहीतर ऐकत नाही अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये ते सांगितल्याबरोबर आपण तो भूकार द्यायचा मोकळं व्हायचं आर काढायचा तर ते वाटाघाटी करत बसतात वेळ काढतात सरकार सगळं वेळ काढू पाटील आज स्पष्ट सांगितलेलं आहे की देव जरी आडवा आला तरी सुद्धा मराठ्यांना देव काय देव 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 सुद्धा घाबरणारच ना त्यांना असं काय करतो देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं त्याच्यामुळे चूक असं काही म्हणून की इथे देवाची सुद्धा पर्वा नाही तिथे सरकार काय ची म्हणजे पुढच द्या ना बाबा त्याच्या पुढचं द्या आणखीने काय लिहून द्या ते म्हणतील त्याप्रमाणे आपण जे काढला पाहिजे आणि नवीन नवीन चांगल्या अभिनव कल्पना त्यांच्या डोक्यात येत असतात

आणि का, काय कायदा आणि कोर्ट वगैरे नाही त्या भ्रामक कल्पनेचा जो आहे पाठपुरावा करायला पाहिजे एकीकडे एक जरांगी मागण्या करतात त्या मान्य होतात दुसरीकडे आपण या सगळ्या विषया संदर्भात बोलताय मात्र आपलं म्हणणं ज्या पद्धतीने ऐकलं पाहिजे सरकारने काहीतरी भूमिका घेतली पाहिजे ती घेतली जात नाही कुठेतरी एकटा नेता या संदर्भात बोलताना पाहायला मिळतो एकटे पडल्यास वाटते अरे असं आहे ना की जरांगी जे आहे ते बोलतील आणि त्यांच्या हातामध्ये सगळं मराठा समाज आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो मराठा समाज हा आणखी सात आठ कोटी आहे असं त्याचं म्हणणं आहे आणि एवढे लोक जे आहेत सरकारच्या विरोधात गेले तर सरकार मग कसं काय काम करू शकतं तर ही भीती आहे की नाही सरकारला ही भीती का वाटत नाही याचा विचार का सरकार करत नाही सरकारने त्याचा विचार करावा सगळं मराठा समाजाच्या तो आणि दोन समाजामध्ये निर्माण करायला आहे त्यामुळे नाही नाही ताबडतोब आता आहे ना म्हणून सांगितलं की तिथे एकदा हवं हो तर जे आहे ना ते काही निवृत्त न्यायमूर्ती वगैरे त्यांचं सुद्धा एक ऑफिस तिकडे आपण तयार केलं की ताबडतोब ते कायदा काढून सांगतील की यांचं जामीन रद्द करा करून टाकायचं ताबडतोब तुम्ही याच्यामध्ये घोळ घालताना त्याच्यामुळे प्रश्न वाढतो त्याच्यामुळे जास्त चर्चा करू नये सरकार मधला एक मंत्री अशा पद्धतीने नाराजीची भावना कुठला मंत्री हे सुद्धा मंत्री नाही सगळ्याचे सगळेच पाठिंबा ता देतो त्यांना नाराज कोण आहे कोणीही नाराज नाही आम्ही सगळे खुश आहोत काहींची खुशी तोंडावर दिसते काहींची खुशी मनामध्ये आहे एकीकडे सर आपण आपल्या भाषणांमधनं जरंगे पाटलांवरती टीका केली होती त्यांच्या एकूणच ज्या भूमिका होत्या आणि त्या सरकार त्याला मान्य करत होतं त्यावरती आपण टीका करत होतो आज अचानक आपण म्हणताय की सगळ्यात मागण्या मान्य केल्या पाहिजे मी आता त्या सगळ्या ज्या आहेत म्हणजे काय भाषण केली ते सगळे मी आता पाठीमागे घेतो आहे आणि जरंगेंच्या ज्या अभिनव कल्पनांना पूर्णपणे सपोर्ट करतो आहे आणि त्यांना कोणीही विरोध करू नये कायदे वगैरे ते जे आहेत ते अजिबात हो ते सांगून वेळ काढू नये हवं तर कायदे बदलून टाका ते सुप्रीम कोर्टाची वगैरे भीती वगैरे काही घालू नये काल ते सांगून सुप्रीम कोर्टाने नाकारला वगैरे सुप्रीम कोर्टाचं काय आहे तेवढं आपण करून टाकायचं शेवटी सुप्रीम कोर्टात माणसंच बसतात ना सरकारला कुठेतरी वेटीस धरलंय का जरंगे पाटील जरंगे पाटील मागण्या करतात आणि ते सरकार पूर्ण करत आहे कुठेतरी सरकारला आपलं आपण चुकीचं म्हणताय जरांगी सरकारला वेठीस नाही धरलंय सरकारने जरांगेला वेठीस धरलेला आहे काय ते सांगतात आणि हे लोक काम करतच नाही आवडतो वेळ आहेत मंत्र्यांना पाठवत चर्चा करतायत उलट आहे चोवीस तारखेला त्यांनी आंदोलनाची भूमिका जे ती अजूनही मागे घेतलेली नाही चोवीस तारखेला आंदोलन करू आणि मुळात मुंबई शहराला शहरात आंदोलन करण्याचा त्यांचा पवित्र आहे काय वाटतं पण मुंबईतली संपूर्ण व्यवस्था कोलमडून जाईल असं म्हणतात कोलमडली तर कोलमडली मुंबई मुंबई काय चीज आहे त्यांनी हुकूम सोडलेला आहे ना प्रश्न म्हटला कसली मुंबई काय घेऊन बसला तर मुंबईचं कौतुक त्यांच्या तुम्ही करता

असं देखील म्हटलं आहे की मराठ्यांनी आरक्षण मिळत मराठ्यांनी आरक्षण मिळून यासाठी पक्षासाठी काम करू जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत पक्षासाठी काम करू बरोबर आहे पक्षाचं काम करून कुठलंच काम करू नये दुसरीकडे अपात्रतेबाबतची जी सुनावणी आहे ती जानेवारीच्या जा पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार आहे कसं पाहता या एकूणच अपात्रतेबाबतची सुनावणीकडे शिवसेनेची अपात्रतेबाबतची सुनावणी संपलेली आहे एका महिन्याच्या आत अध्यक्षांना आपल्या अपात्रतेबाबतच्या सुनावणीला सामोरे जायचं कसं बघू आता ते पण जरांगी विचारून काय ते <laughs> मराठा आरक्षण को लेकर जयर पाटिल काफी आक्रामक नजर आ रहे है अल्टीमेटम भी दे चुके हैं इसको लेकर आप शुरुआत से नाराजगी व्यक्त कर रहे हैं अब आपकी स्थिति आप कह रहे हैं कि आप यूटर्न ले रहे हैं क्या कारण है अब कारण कारण क्या है कि अभी एक एक जो है ना जरंगी पाटिल जी की जो है एक एक मांग जो है बढ़ती जा रही है बढ़ती जा रही है बढ़ती जा रही और हमारे जो सरकार की जो है मंत्रीगण जो है बेचारे आते हैं जाते हैं चर्चा करते हैं चर्चा करते हैं तो इससे अच्छा है कि जो वो बोले वो मान लो खत्म करो वो बोले ये करो तो एक कल वो अगर बोलेंगे कि हमको ए सी में डालो तो मान लो क्या करें हम लोग इतने जो है हतबल है सरकार उनके सामने ये, ये अच्छा है बातचीत ही ज्यादा कर बहस करने की कोई बात नहीं है जो वो बोलेंगे वो करते जाओ समाज की तरफ से एक बड़ा प्रतिनिधित्व रहा है महाराष्ट्र सरकार में आ, लेकिन आप इकलौते मंत्री ऐसे हैं जो इसका विरोध कर रहे हैं आपका जो पक्ष है वो भी आपके समर्थन में नहीं आ रहा अरे भाई मैं विरोध कर रहा था अब तो मैं भी उसको सपोर्ट कर रहा हूँ जो बोलेंगे वो करो वो अगर कल बोलते हैं कि ये करो तो ये करो वो करो तो वो करो खत्म लेकिन सर अगर ओबीसी की की तरफ से नाराजगी व्यक्त जाती है वो धरना प्रदर्शन करते हैं तो कैसे सरकार उसको बी ओबीसी क्या होता है वो तो गरीब लोग है ओबीसी क्या गरीब लोग है उनको तो कैसे भी उसके साथ बर्ताव कर कर सकते हैं कैसे भी उनको दबा सकते हैं कैसे भी उनके हक जो है छीन सकते हैं ओबीसी की क्या चीज़ होती है सर, सर सरकार का जो प्रतिनिधि मंडल है वो लगातार मुलाकात कर रहा है लेकिन वो आ, मिलने को आते तो नहीं है वो उन्हें इग्नोर कर रहे हैं उनका कहना है कि सिर्फ और सिर्फ आंदोलन होगा सिर्फ और सिर्फ हमें आरक्षण ही चाहिए कहा सरकार विफल हो रही है सरकार को जो है जो हमेशा के लिए जो है वहाँ कुछ मिनिस्टर को बिठाना चाहिए वहाँ ही जो मिनिस्टर वो रहे और जो चरक है बोले उसको मांग ले अभी इसलिए तो में बोल रहा हूँ ना जो हो बोलेंगे मान लो ना ना धरना रहे बजे कानून व्यवस्था क्या होता है जरंगे के सामने नहीं मानेंगे तो और कुछ हो सकता है कि कुछ और एमएलए के घर जलाएंगे फिर मेंबर पार्लियामेंट के भी घर शायद जलाएंगे किसके भी करें जलाएंगे के सामने क्या होता है कानून का कस्टम ये उत्पदिक बोलता है ये हद बनता है तुमची बिल्कुल हद बोलता है म्हणजे दाल तो हद बोलताمنا मना रمنا अनिल मना काय हरकत नाही बोलो साहेब तुम्ही मध्ये लोकसभा खासदारांचे निलंबन आहे

करता। ना मी नाशिकचा पालकमंत्री नाही हो आणि मी होम मिनिस्टर सुद्धा नाही आता जी काही खरी माहिती असेल ती होम मिनिस्टर किंवा गृह खात्याला असणार आहे पालकमंत्र्यांना सुद्धा असू शकतो त्याच्यात ते चौकशी करतायत ना चौकशीतून निष्पन्न होईल काय खरं काय कुठं आज राष्ट्रवादी अजित पवार गटाची प्रदेश पातळीच्या बैठक वेगवेगळ्या लोकसभेचा एक प्रिपरेशनचा भाग एक मानला जातो महायुतीची लोकसभेची निवडणुकीची कारण की महाविकास आघाडीकडनं सांगितलं जाते की त्यांचं जागा वाटप जवळपास निश्चित होतं <laughs> संजय राऊत यांचा आज दावा आहे तेवीस जागा शिवसेना माहित नाही मला त्यांच्या जाहीर करा कुठच्या जागा <laughs> कोणाला त्या दालो, दालो, ता ते जाहीर झालं झालं म्हणतात आणि नंतर म्हणतो आम्ही आता दिल्लीला जाऊन परत ते जाहीर करून घेणार आहोत म्हणजे नक्की काय झालं ते काय कळत नाही पण चला ठीक आहे लवकरात लवकर जागा वाटप करा त्यांचं पण झालं पाहिजे आणि आमच्या या महाविकास हे महायुती त्यांचंसुद्धा जे आहे ते झालं पाहिजे लवकरात लवकर म्हणजे कार्यकर्ते कामाला लागतील शेवटपर्यंत जे आहे ते चालतं आणि मग शेवटच्या दिवशी ज्याला नाही त्याला तिकीट द्यायचं आणि त्या घाईने जाऊन भरायचं आणि त्याच्यात गडबडी व्हायच्या त्या अगोदर लवकरात लवकर आटोप आणि जागा वाटप देऊन वाटप पण लवकर करा आणि त्याचे उमेदवार पण लवकर ठरवा म्हणजे कार्यकर्त्यांना काम करायला वेळ मिळेल